नमस्कार, मी सानिका सुनील मुंडे आपल्यासमोर विषय मांडते. ती मला म्हणते. ती मला म्हणते एकदा मी होऊन बघ. ती मला म्हणते एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्याची गंमत काय, एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. सर्वांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते, जेवणानंतर मात्र घासाची एक डिश मी कमी करते. सगळे झोपल्यानंतर कळते थोडं दुखतंय कुठं पाय, कळेल तुलाही दुसऱ्यासाठी जगण्याची गंमत काय, एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते, तरीही ऑफिसची कामे सांभाळत तारेवरची कसरत करते. घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते, अंगणात रमणारी मी अवकाशाला भिडते. मी थिरकते, मी बावरते, मी नाचते, मी गाते. मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी आणि मीच ती सृष्टी व्यापणारी. मी असल्याने तू आहेस, तरीही मला जगताना तुझे नियम मात्र आहेत. मी जे करायचं नाही त्याची यादी तू केलीस, आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणलीस? मी जे करायचं नाही त्याची यादी तू केलीस, आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणलीस? फरक काहीच नसतो, फक्त दिसतो आम्ही वेगळे. फरक काहीच नसतो, फक्त दिसतो आम्ही वेगळे, तरीही आम्हाला जगताना तुमचे नियम मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडू द्या. धन्यवाद.